तुमच्या कामापुरते मिळतील तुम्हाला. मंगळवेढा आहे.
सर, मुख्यमंत्र्यांसोबत देखील बैठक झाली ऑनलाईन व्ही सीमध्ये आणि आरोग्यमंत्र्यांनी देखील सूचना दिलेल्या आहेत सगळ्यांसोबत. तर आगामी म्हणजे कोरोनाची जी नवीन व्हायरस आहे त्याच्यावर लढण्याच्या कशा सूचना देण्यात आलेल्या आहेत?
जसं जे एन वन नावाचं नवीन व्हेरियंट सापडल्यापासून दोन दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व आयुक्त, सर्व पोलीस कमिशनर्स, सर्व कलेक्टर्स, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासमेत व्ही सीद्वारे त्यांना या कोरोनाच्या आपल्या सद्यस्थितीत प्रिपेअर्डनेस असेल त्याची तयारीसाठी सूचना दिलेल्या आहेत. कालच आमचे माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांनी व्ही सी घेऊन सर्व सिव्हिल सर्जन्स आणि सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सर्व जिल्हा आरोग्य अधिकारी यांना या कोविडच्या तयारीबाबत स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. ऑक्सिजनची उपलब्धता असतील, औषधं असतील, R T P C R testing असतील, याची मुबलक उपलब्धता सर्वीकडे राहील आणि मॉकड्रिल करून त्याचा अहवाल तातडीनं मागवलेला आहे. आपणाला माहीतच आहे की यामध्ये कोरोनाच्या या आजारापासून वाचण्यासाठी एकच उपाय म्हणजे लसीकरण. ज्यांच्या घरामध्ये साठ वर्षे वयापेक्षा जास्त कोणी असेल आणि कोमॉर्बिड आजार असेल किंवा डायबिटीज किंवा दम्याचा असलेला आजार कोणाला असेल तर कृपया त्यांनी इनोवॅक नावाचं नवीन व्हॅक्सिन आहे जे उपलब्ध आहे ते त्यांना देऊ शकता. बूस्टर डोस घेणं गरजेचं आहे. तर लसीकरणाच्या बाबतीतसुद्धा नागरिकांनी जागरूक व्हावं, कारण आपल्याला माहिती आहे की दर थोड्या दिवसांनी का होईना एक व्हेरियंट कोरोनाचा येतो आहे, तर लसीकरण करून आपण आपल्याला वाचवावं असं एक माझं सर्वांना आवाहन राहील. धन्यवाद.
तर कोरोना विषाणूचा एक नवीन प्रकार समोर आलेला आहे, एक रुग्ण देखील सापडलेला आहे पुण्यामध्ये. तर जे एन वन असं त्या विषाणूचं नाव आहे. तर गेल्या कोरोनाची पहिली लाट झाली, दुसरी लाट झाली, तर तुम्ही तिसऱ्या लाटसाठी काय सज्जता ठेवण्यात आलेली आहे सोलापूर जिल्ह्यात?
जसं दोन हजार एकोणीस सालापासून हा कोविड नाईन्टीन हा आजार आपल्या सर्वच देशांमध्ये आणि भारतामध्ये सुद्धा त्याचा फैलाव झाला होता. पहिल्या लाटेनंतर दुसरी लाट ही फार गंभीर होती, त्यानंतर तिसरी लाट आली आणि चौथी लाट काही आपल्याला अजून पाहायला मिळाली नाही. परंतु नुकताच जे एन वन हा व्हेरियंट पुण्यामध्ये सापडला आहे आणि मुंबई आणि ठाणेसारख्या महापालिकांमध्ये त्याचे रुग्ण सापडत आहेत पॉझिटिव्ह असल्याचे. तर अशा या नवीन व्हेरियंटचा अभ्यास करताना आपल्याला काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. येणं येऊ घातलेला हा नाताळाचा सण आहे आणि नवीन वर्ष आहे, तर सर्व नागरिकांना माझं आव्हान हेच राहील की अनावश्यक गर्दी टाळा आणि कोरोनाच्या नियमांचं पालन करा. त्याच्यामध्ये मास्कचा वापर असेल आणि Social डिस्टन्सिंग असेल तर हे सर्व पाळून स्वच्छता ठेवून आपण हे नाताळ आणि नवीन वर्ष साजरं करू. सोलापूर जिल्ह्यामध्ये सिव्हिल सर्जन म्हणून मी आपल्याकडे एकूण खाजगी आणि शासकीय असे मिळून ऑक्सिजनचे चार हजार पंचावन्न बेड्स आहेत, पैकी शासनाकडे जे उपलब्ध आहेत ते चारशे साठ बेड्स आहेत आणि आपल्याकडे ऑक्सिजनचा साठा करण्याची क कॅपॅसिटी ही जवळजवळ एकशे एकसष्ट मेट्रिक टन अशी आहे. तर आपण या स आमच्या माझ्या आधिपत्याखाली जी काही ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय आहेत त्याच्या सर्वच वैद्यकीय अधीक्षकांना आपण मॉकड्रिल करून घेतलेल्या आहेत आणि जे काही कोरोनाच्या काळामधले व्हेंटिलेटर असतील किंवा जे काही त्या काळातली इतर मशिनरी असतील, कॉन्स ओटू कॉन्सन्ट्रेटर असतील तर ते कार्यान्वित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. किरकोळ काही दुरुस्ती असेल ते पण करून घेण्याच्या सूचना देऊन ही सर्व उपकरणं पुन्हा नव्यानं नव्या जोमानं कामाला लावण्यासाठी मी ते सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. R T P C R test ही खूप महत्त्वाची आहे. यामध्ये आपल्याला अँटीजेन टेस्ट पण करता येते, तर त्याचीसुद्धा सुविधा वैद्यकीय महाविद्यालयामार्फत आपण सुरू केलेली आहे आणि आपल्या ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयाला आपण अँटीजेन टेस्ट ही किट्स, रॅट किट्स उपलब्ध करून दिलेले आहेत. तर कोणत्याही प्रकारचं जर फ्लू लाईक सिम्पटम्स म्हणून आपण त्याला, म्हणजे सर्दी, खोकला, ताप ही लक्षणं असताना जर आपल्या जवळच्या डॉक्टरांकडून जर तो बरा नाही झाला एक दोन दिवसात, तर तातडीनं त्यांनी नजीकच्या शासकीय रुग्णालयात दाखवून कोरोनाची टेस्ट करून घेणं ही काळाची गरज आहे. जसं मागच्या अनुभव आला असेल की हा जर अंगावर काढला आणि जर उशिरा कोरोनाची टेस्ट डिटेक्ट झाली तर तो पेशंट दगावण्याची शक्यता असते. तर लवकरात लवकर R T P C R test किंवा अँटीजेन टेस्ट करून घ्यावी. त्याची सुविधा आपल्या शासनामार्फत उपलब्ध आहे आणि त्याचा औषध साठासुद्धा मुबलक प्रमाणात आपण ठेवलेला आहे. तर नागरिकांना अशीच आव माझी विनंती राहील की हे जे काही विवाहलेल्या दोन सणांमध्ये किंवा दोन नवीन जे काही नाताळ आणि नवीन वर्ष आहे याच्यामध्ये खबरदारी घ्या, जे एन वनच्या बाबतीत जागरूक राहा.
घाबरून जाण्याचे कारण नाही, कारण अजूनही तशा पद्धती कोणती पण डेथ झाली नाही. केरळमध्ये ज्या डेथ झाल्याच ते पेशंटला कोमॉर्बिड आजार होता, म्हणजे त्यासोबतच त्यांची शुगर हाय असेल किंवा दुसरा आजार होता, त्यामुळे ते दगावलेले आहेत रुग्ण. तर पुन्हा एकदा सर्वांना हीच, ज्यांच्या घरामध्ये जे फुफ्फुसाचा आजार असलेले रुग्ण आहेत, I L आणि सारी जे इन्फ्लुएन्झा लाईक सिम्पटम्स असलेले रुग्ण आहेत, त्यांचीसुद्धा कोविड टेस्ट करणं गरजेचं आहे. तर पुन्हा एकदा या येऊ घातलेल्या सणांमध्ये सर्वांनी कोरोनाच्या या जे एन वन व्हेरियंटच्या बाबतीत सतर्क राहून काळजी घ्यावी असं मी सर्वांना जिल्हा सिलेक्ट म्हणून आवाहन करतो. धन्यवाद.